श्री शिवराज्याभिषेक सोहळा समितीतर्फे शिवराज्याभिषेक दिनानिमित्त 3 दिवस शिवशंभू विचारांचा जागर होणार आहे.
श्री शिवराज्याभिषेक सोहळा समितीतर्फे रविवारी 8 जून रोजी सकाळी 8 वाजता धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त जुना पुणे नाका येथील धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांच्या मूर्तीला अभिवादन करण्यात येणार आहे. तर सोमवारी 9 जून रोजी सकाळी 8 वाजता श्री शिवराज्याभिषेक दिनानिमित्त रंगभवन येथील छत्रपती श्री शिवाजी महाराज उद्यानात श्री शिवराज्याभिषेक सोहळा होणार आहे. मंगळवारी 10 जून रोजी दुपारी 4 वाजता ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर मंदिरापासून देवदर्शन पदयात्रा पालखी मिरवणूक निघणार आहे. या मिरवणुकीत लेझिम पथक, हलगी पथक, वारकरी पथक, शिवकालीन मर्दानी लाठीकाठी शस्त्रपथक आदींचा समावेश असणार आहे. श्री शिवराज्याभिषेक दिन सोहळ्यातील या सर्व कार्यक्रमांना हिंदू बांधवांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन श्री शिवराज्याभिषेक सोहळा समितीतर्फे संजय साळुंखे यांनी केलं. या पत्रकार परिषदेला श्री शिवराज्याभिषेक सोहळा समितीचे ओंकार देशमुख, ओंकार चराटे आदी उपस्थित होते.
दिनांक 8 जून रोजी श्री छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या पुतळ्याच्या इथे अभिवादन कार्यक्रम असणार आहे. दिनांक 9 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचं शिवराज्याभिषेक सोहळा रंगभवन येथे छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याच्या इथं होणार आहे. आणि दिनांक 10 तारखे रोजी शिवराज्याभिषेक दिनानिमित्त पालखी मिरवणूक असणार आहे. ही पालखी मिरवणूक सिद्धेश्वर मंदिरापासून सुरुवात होणार आहे. सिद्धेश्वर मंदिर, पार्क चौक, सरस्वती चौक येथे <clears throat> समारोप होऊन छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे <clears throat> समारोप होणार आहे.